सदाशिवा सदाशिवा काळ मृत्युंजय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर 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 हर
हे त्रिलोकानी नाथ उमापरा पार्वती परमेश्वरा, अनाथाच्या नाथा, देवाधिदेवा महादेवा, कवी नारायण आणि हरिनारायण आपल्या चरणी नतमस्तक होत आहे.
सदैव कल्याण होईल असा मंगलतेचा आशीर्वाद. या विश्वाच्या पटांगणावर भक्ती मार्ग सतेज करण्यासाठी कवी नारायण म्हणजेच स्वतः मच्छिंद्रनाथ आपण
भोलेनाथाने आशीर्वाद दिले.
त्या कैलास पर्वतापर्यंत
शिव आणि अभंग दर्शन घडवा, दत्त दर्शन घडवा.
मच्छिंद्रनाथ, तू आमच्यासाठी कोणी परका नव्हेस, तू ही एक देवतत्व आहेस.
अगदी खरं खरं.
ज्या क्षणी दत्तदर्शन तुला झालं होतं त्या दत्तदर्शन मिळविण्यासाठी तू कोणत्या मार्गाचं अवलंबन केलंस हे चांगल्या प्रकारे तू जाणतोयस.
बारा वर्षापर्यंत
मग तो मार्ग केवळ तुझ्या भक्ताला दर्शव, निश्चितच त्याची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी कटिबद्ध ठरू.
बारा वर्षापर्यंत खडतर मी तपश्चर्या पण ती तपश्चर्या मला गोरखाला करून द्यायची नाही, कारण वेळेचं आणि काळाचं बंधन नजरेसमोर आहे. आणि तेणे करूनच तुम्ही दिलेल्या प्रेरणेनं, कारण सर्वांना प्रेरणा देणारे तुम्ही आहात, आणि त्याच प्रेरणेनं कळत नकळत नारद मुनीच्या साक्षीनं मी धर्मप्रतिज्ञा केलेली आहे की देव देवताला दर्शन द्यायला मी भाग पाडीन. आणि केवळ ते मी तिथं घडवलं असतं, पण नाही, देवदेवताचा मान राहिला पाहिजे म्हणून बेटा गोरख याला घेऊन मी तुमच्या चरणापर्यंत आलो. सत्यलोकी गेलो, त्यांनी नकार दिला. शेवटी झाला तो शस्त्र संघर्ष, आणि त्या शस्त्र संघर्षात विरंची तुमच्यापर्यंत आलेले आहे. तेव्हा भोलेनाथ, साबरी विद्येचे अधिकारी तुम्ही आहात, आम्ही प्रसारक आहोत. साबरी विद्येवर आम्ही कवित्व करतो. देवादिदेव महादेव तुम्ही आहात. तेव्हा विनंती करतोय, द्या त्याला पूर्णत्वाचा आशीर्वाद.
मच्छिंद्रनाथ, तुला सांगावा अशातला प्रश्न नव्हे. सुवर्ण हलगी घोरपडल्याशिवाय त्याला लटाकी येत असते. जर का त्याला तुमच्या प्रमाणात साधना करून दत्तदर्शन मिळवलं असेल तर तर निश्चितच त्याला त्याचं महत्व कळलं असतं.
हा
पण ते न करता जर का या क्षणी याला दत्तदर्शन हवं असेल ते होणं शक्य नाही. म्हणून म्हणतोय, तो पट्ट्याला थांबवा, आल्या पावली माघारी परतोय.
मंडळी, देव हो, तुम्ही जे सांगता ते चुकीचं नाही. प्रत्येक गोष्टीला मर्यादा ही आहे, शिवाय प्रत्येक गोष्टीला प्रयत्न हे करावे लागतील. मग बेटा गोरख, प्रयत्नांती परमेश्वर.
आदेश माऊली.
शेवटी सांगून देव ऐकत नाही,
सत्यलोकी ते विरंची ज्याप्रमाणे बोलले
न जाणून त्याने तुझी कसोटी घेतली.
आदर्श
अरे तू माझ्या कसोटीला उतरला, पण देवदेवताच्या कसोटीला तू उतरला पाहिजे कदाचित, अशी त्यांची इच्छा असेल.
बरोबर.
म्हणूनच खेळाती शस्त्र होणे या कैलासी शस्त्र संघर्ष.
बोला ना, फक्त तुमच्या समवेतच मला बोलायचंय. मला एक सांगा, तुम्ही दत्त दर्शन का घडवू शकत नाही?
याला ही कारण आहे, कारण तुमच्या गुरुने ज्या प्रमाणे दत्तदर्शन मिळवलं त्याच प्रमाणे गोरक्षा तुम्ही दत्तदर्शन मिळवावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
काय कारण? ज्यावेळी ज्यावेळी नाथावर तुम्ही जबाबदारी दिलात त्यावेळी शब्द काय होते तुमचे?
ज्या ज्या वेळी आमची गरज भासेल तुमच्या पाठीशी राहू.
मग तुमचे शब्द म्हणजे नगारे चौगडे अथवा ढोलकी काय?
मग मला सांग, हे जे आमचे शब्द होते ते सत्य करावे अशी जर तुझी इच्छा आहे, तुला भक्ती भाव कसा त्याप्रमाणे तुला भक्त
मग कधी ते सत्य करणार आहे?
मग तुमच्या शब्दानं या गोरखानं गोरखात बारा वर्ष तप केलं, ते सांगा, ते तप कुणाचं होतं?
मार्ग स्वीकारला. ज्या गुरुसाठी केलाय त्याचा गुरुचा तुला अंतर
मग केलं नाही. त्याचप्रमाणे हे सोनं चकाकी मिळवण्यासाठी गोरखनाथ राहिलंय. ते सांगा आणि त्या तप सामर्थ्यावर या दत्तदर्शन मला.
प्रथम लाल मुखातून शब्द बाहेर पडले तुला संतानाचे.
आहा, भूषण जयाचे भुवन वेगळे, भूषण जयाचे भुवन वेगळे, रुंडमाळा खेळे गळ्यामध्ये, रुंडमाळा खेळे गळ्यामध्ये, कर्पूर गौर भोळा सांब सदा शिव, कर्पूर गौर भोळा सांब सदा शिव, भूषण धवल विभूतीचे, भूषण धवल विभूतीचे, भोळा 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 शंकर शंकर पुढे नंदीश्वर, भोळा शंकर शंकर. आहा दीपावर कायल रूपावर भोळा शंकर शंकर पुढे.